माजलगाव नगर तलाव निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक 7 अधिकृत उमेदवार संतोष भैया, तुम्ही निवडणूक उभा टाकला, अधिकृत उमेदवार जाहीर झाली. कोणते कोणते विकासासाठी तुम्ही निवडणूक लढवणार, काय सांगा?
विकास कामे म्हणजे जे मूलभूत आहेत, रस्ते, नाली, तुमचं विजेचा प्रश्न असेल, हे सगळे मूलभूत सुविधा धरूनच जनतेसमोर मांडणार आणि त्यांची पूर्तता करण्याची जबाबदारी घेणार.
आणि गेल्या 5 वर्षात अनेक नगरसेवक होते आणि काय कामं केले का, काय सांगा तुम्ही तर?
आता त्यांनी काय कामं केलेत काय नाही, काही सांगता येत नाही, पण मी माझी भूमिका स्पष्टपणे सांगू इच्छितो की मी अहोरात्र तुमच्यासाठी 5 वर्षे काम करणार ही ग्वाही देतो.
आता अनेक अनेक नगरसेवक तुम्ही नवीन नवीन जाहिरात तुम्हाला त्यांनी दिली, तुमच्या विकास कोणत्या कोणत्या दृष्टीतून तुम्ही कामे करणार का? नागरिकाला कोण कोण समजतं, काय सांगा तुम्ही तर?
कामे तर सगळेच आपले मुख्य जे रस्ते राहिलेत वार्डामध्ये ते करण्याची मी पूर्णपणे प्रयत्न करेन. आधी जे रखडलेले काम आहेत ते पूर्ण करण्याची प्रयत्न करेन मी.
अनेक आता अनेक असं आता आम्ही आलो रस्त्यावर बघितलं खड्डे, तर मग अनेक नगरसेवक खड्डे बुजले नाही, त्याबद्दल काय सांगा? नगरपालिकेतून तुम्ही नवीन चेहरा तुमचा त्याबद्दल काय सांगा?
हो, जे आहेत प्रश्न, जे खड्ड्याचे प्रश्न आहेतच आहे, पण सगळे ठिकाणी रोड झालेत आणि काही समजा आमच्या भागातच एका ठिकाणी रोड झालेला नाही, हे करण्याची जबाबदारी मी घेणार आहे असं सांगतो मी तुम्हाला.
अनेक वेळा नगरपालिका 2-3 दिवसात पाणी तो प्यायला प्यायला प्रयत्न वाद घाल, त्याबद्दल काय सांगणार? 2 दिवस पाणी तुटत आहे, तुम्ही त्याविषयी काय करणार का निवडून आल्याबद्दल?
हां, तुम्ही म्हणताय ते 2 दिवसाला सुटते, पण हे चुकीचं आहे. 8 दिवसाला पाणी सुटते, कधी 15 दिवसाला सुटते, कधी महिनाभर येत नाही पाणी. आणि अशी परिस्थिती माजलगावमध्ये धरण उशाला आणि कोरड घशाला ही अशी परिस्थिती माजलगावमध्ये झालेली आहे. ती पूर्णपणे बदलण्याची भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारा किंवा अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते पूर्ण ताकदीने ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील.
नवीन चेहरा संधी आता कोणत्या उमेदवारी मिळते, नवीन चेहरा उमेदवारी आता अनेक लोक आता मुस्लिम समाज उमेदवारी दिली, परंतु आता काय काय आता काय होतं, आता 10 लाख रुपये उमेदवारी दिली, आता हा त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे का तुम्हाला सांगता येतं का?
काय काय
हा त्या उमेदवारी येते आता नगराध्यक्ष पदाचे 10 लाख रुपये देऊन डुप्लिकेट तर तिकीट बनवले, त्याबद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला? टीका केली तर गुत्तेदाराला उमेदवारी दिली, आता बोलतात ते, टीका करतात आमदार.
नाही, त्याच्याबद्दल काही माहीत नाही मला. सगळ्याला आपला संविधानाने हक दिला आहे निवडणूक लढवण्यासाठी. त्यांच्याबद्दल काही टीका करणे योग्य नाही.
आता तुम्ही उभा टाकला 2 टक्के मतदान आहे, मतदाराला काय आव्हान करणार आहे?
मतदाराला हेच आवाहन करणार आहे की जे मूलभूत सुविधा तुमच्या ज्या असतील त्या धरूनच तुम्ही उमेदवार निवडून द्या. जर तुमच्या मूलभूत सुविधाच होत नसतील तर त्यांना निवडून देणं चुकीचं आहे, हे तुम्हाला आवाहन करतो.
आणि तुमच्यासोबत दुसरं उमेदवार अशोक आळणे, ते बी तुमच्या वार्ड 7मध्ये दुसरं उमेदवार कोणी त्याच्यावर काय मग जोरदार प्रचार चालू, तुमचा पण जोरदार प्रचार चालू, त्याबद्दल काय सांगाल? जोर लावला प्रचार, काय सांगाल?
हां, दोन्ही उमेदवार आम्ही सक्षम आहेत.
हां.
दोन्ही पूर्ण ताकदीने आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहेत निवडणूक जिंकण्याचा, लोकांचे मनं जिंकण्याचा हा पूर्ण ताकदीने आम्ही प्रयत्न करत आहेत.
येणाऱ्या निदान 2 तारखेला मतदान होणार आहे. मोठ्या प्रमाणात आम्ही प्रचार केला असल्या सांगितलं. DM news आहे धनंजय माने, माजलगाव, बीड.